फाउंडेशन पुणे, ज्ञानकी अँड फिटकी वाचनालय यांच्या वतीनं आम्हाला हे शैक्षणिक साहित्य या ठिकाणी देण्यात आलं होतं आणि विद्यार्थ्यांना वाचनासाठी ह्याचा उपयोग होत होता, परंतु हे पूर्णपणे पाण्यामध्ये, हे तुम्ही पाहू शकताय, पूर्ण वर्गच खाली आलेला आहे.
हां. हां.
ह्या खुर्च्या खाली पडलेल्या आहेत, हे बेंच काही वाहून गेले आहेत सर, इथले इथले बेंच पण वाहून गेलेले आहेत काही.
हां.
या. खिडक्याच्या ह्या जाळ्या ज्या आहेत ह्या जाळ्या पण तुटलेल्या आहेत पूर्ण पाण्यानं.
हां.
अगदी ह्याच्यामध्ये पाहू शकता, हा पाण्याच्या स्पीडनं हे बघ, हे काटे आहेत ह्याच्यामध्ये आणि ऊसाचं पाचरण हे पूर्णपणे इथं अडकून बंद झालेले आहेत सगळ्या खिडक्या दरवाजे.
ते स्पी पाण्याच्या स्पीडने.
एवढी भयानक परिस्थिती.
वर्ग वर्ग खोली.
हा बघा, तुम्ही वर्ग पाहू शकताय की अख्खा वर्गच खाली आलेला आहे हा.
हां. आप खाली आलेला आहे.
आणि खाली सर पडताना तुम्ही एवढा चिखल आहे खाली बसू शकता. हे बघा, हे पाचरांड आहे, हे वायरी, केबल, फॅन, हे पूर्ण हा अँगल खाली बेंड झालेला आहे आणि विद्यार्थ्याला हा वर्ग बसण्याच्या स्थितीमध्ये नाही.
हे पूर्ण खार खाली. हो. शेतीमध्ये.
एवढी महाभयंकर हे नुकसान आहे सर. ह्याला दुरुस्त करून घेऊन आणि हे पाहू शकता आपण खाली गाळ, प्रत्येक वर्गाची हीच अवस्था.
मग ही अवस्था. आपण बघ.
तर तुम्ही मीडियाच्या माध्यमातून vijay shewale प्रतिनिधी, तुम्ही आमच्यासाठी एक हा मेसेज, विद्यालयाचा मेसेज मीडियापर्यंत तलाठी, ग्रामसेवक, महसूल अधिकारी किंवा महसूलच्या मंडळामार्फत हा पोचून तुम्ही आम्हाला शक्यतो जेवढी जास्तीत जास्त मदत देता येईल तेवढं आपण प्रयत्न करावा, कारण आपलं माध्यम जे आहे हे नक्कीच आम्हाला मदत करून देणारं माध्यम आहे. या ठिकाणी बघू शकता, इयत्ता पाचवीचा हा वर्ग आहे, पाचवी ब चा वर्ग हा पूर्णपणे वरून हा पूर आला आणि पुरामुळं हा पूर्ण वाहून गेलेला आहे. हा वर्ग अख्खाच खाली पडलेला आहे. खाली फरशी पाहू शकता बघा, ही पूर्णपणे फरशी, हा हे फॅन वगैरे हे सगळं पूर्णपणे अख्खा वर्गच अँगलसह खाली पडलेला आहे.
इलेक्ट्रिक साधन, फॅन वगैरे हे असं सगळे.
पाहू शकता इथं फक्त ह्याची बाल्कनी तेवढीशी थोडंसं पाणी गेल्यामुळं थोडी वाचलेली एक, ते एक दोन टक्केच फक्त.